जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. आता बाजारभाव प्रत्यक्षात काय मिळतोय, शेतकरी बांधव काय म्हणतात, आपला जाणून घेण्याचा प्रयत्न राहील. टोमॅटो अतिशय एक नंबरची विक्रीला येत असतात. भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
नाशिक.
नाशिक.
या या या.
काय भाव मागतायत?
200 रुपये.
200 रुपये. कुठली व्हरायटी ही?
अरे मान.
आर्यमान. कितवा तोडा आहे?
हा, सहावा सातवा कुठे? सहावा.
12वा तोडा आहे, 12वा तोडा आहे, 12.
सहावा सातवा तोडा, 12वा तोडा, म्हणजे बाग उलगत आलाय ना?
बघत आलं
तर काय लागवड किती सगळी घरी?
लागवड होती 7 एकर.
7 एकर. नवीन काय लागवड?
नवीन नवीन नाही लागवड.
टोमॅटोला काय प्रादुर्भाव रोगांचा, व्हायरस?
लई रोग आहे यावर्षी.
यंदाचा सीझन कसा गेला?
काही ते वाईट गेलं.
वाईट. मार्केटला काय सूचना?
मार्केटला मार्केटची परिस्थिती चांगली आहे.
चांगली. भाऊ काय तुम्हाला सुचवायचंय काही
विचार
टोमॅटो मार्केटबद्दलची काय सूचना?
बोला. तुम्हाला काय सुचवायचं सांगा रे.
अच्छा, काय अच्छा, बाजार तर नक्कीच वाढले पाहिजे.
काय नाही, बाजार वाढवा हीच अपेक्षा आहे.
शेतकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोला जपत असतो. बाजारभाव निश्चित वाढले पाहिजेत. व्यापारी बांधवांनो, जरा शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशी अपेक्षा आहे. शेतकरी सुखी तर सगळे सुखी. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार शेठ. आम्ही श्रीगोंदा पिंपळ ऑफिसर.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
250, 275.
250 275. काय अपेक्षा?
अपेक्षा 350.
कितवा तोडा आहे हा?
हा पाचवा थोडा पाचवा.
लागवड किती?
लागवड 0.75 एकर.
एकरी खर्च किती येतो?
1 लाख.
1 लाख रुपये एकरी खर्च येतो. काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
काही सुचणार नाही.
काही सूचना नाही. नारायणगावचं मार्केट चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधव काही सूचना करत नाही. टोमॅटोला तर बाजारभाव काय मिळतो? आपल्यासोबत एक व्यापारी पण आहेत. भाई साहब नमस्ते.
मीडियम में डालता
भाई साहब नमस्ते.
थोड़ा। हाँ,
क्या
ए बोला सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
मंडी का हाल क्या है?
मंडी का हाल थोड़ा सा डाउन है.
डाउन है क्या? मेघदूत क्या रेट मिलता है?
मेघदूत, मेघदूत, आर्यमान, साहू सब डाउन.
100 क्या रेट है लेकिन?
साहू का थोड़ा है 400, 450.
400 450. और आर्यमान
मेघदूत 3, 3.5, 3.75. आर्यमान 200, 250, 300.
और 108
108 का आता नहीं है कोई, समझ नहीं, समझ में आता.
वो नया वैरायटी बाजीराव नहीं समझ में आता है. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 200, 250, 300 पर्यंतचा मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. हे पहा, टोमॅटो अतिशय एक नंबर प्रतीचे टोमॅटो आहेत. अशी चांगली टोमॅटो इतर ठिकाणी कुठे विक्रीला उपलब्ध होतील असं नाही. हिवरगाव या ठिकाणी सुद्धा टोमॅटोचं मार्केट आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे टोमॅटोचे मार्केट टोमॅटो येत असले तरी बाजारभाव नारायणगाव एवढा कुठे मिळत नाही. भाऊ नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. मलठणवरून.
मलठणवरून आले. कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत आहे. मेघदूतला काय चालत नाही.
मेघदूतला बाजार चांगला. आज काय भाव मागतायत?
बाजार मागत आहे 2.5 रुपये, 3 रुपये.
2.5 रुपये, 3 रुपये.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट पेमेंट काय सूचना आहे, व्यापारी चालत नाही हेच म्हणणे, बाकी काय.
असे व्यापारी घेत नाहीत.
हा, पडून मागते.
किती लागवड आहे?
लागवड आहे 2 एकर.
एकरी खर्च किती येतो?
एकरी मग 3-3.5.
3-3.5 लाख. यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन पहिला बरा गेला, पण नंतर खराबच चालला.
खराबच चालला. आता का आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले 1200-1300 गेले.
1200-1300. तर नवीन लावायचे का नाही? नवीन लागवड.
ना, आता नाही लावायचं, बागावलं आमचं यांनी.
अच्छा, तुम्ही म्हणजे टोमॅटो मग मूड गेला.
अहो, खर्च जर काढला तर हे लय अवघड आहे टमाट्याचा, आणि इथे काही मातीच्या मोलात मागत नाही.
बरोबर, ठीक आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिक पैसे होण्यासाठी तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घ्या. तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे. टोमॅटोला जर चांगला बाजारभाव मिळवून दिला तर शेतकऱ्यांचा दुवा निश्चित व्यापाऱ्यांना राहील. पहा, तशी एक नंबर माल आहे, म्हणजे सोन्यासारखा माल आहे, 24 कॅरेट सोनं आहे, पण व्यापारी पडून मागतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. चिंचणी शिरूर.
चिंचणी शिरूर. कुठली व्हरायटी आहे? मेघदूत. काय भाव मागतायत?
आणि 3.5 3.75.
350, 375. काय अपेक्षा आहे?
4 रुपये जायला पाहिजे, 4 4.5.
एकरी किती खर्च येतो?
इकडे लाख 1.25 लाख.
लाख 1.25 लाख रुपये. नारायणगावच्या मार्केटला काही सूचना?
नाही, सूचना काहीच नाही, फक्त माल घेतल्यानंतर मोर करायला.
कळकळ झाली नाही पाहिजे. पैसे वेळेवर मिळतात?
हा, पैसे भेटतात काही वेळेस. इथं बोलतात एक, तिथे गेल्यानंतर म्हणतात उद्या देऊ, काय अडचण नाही.
ठीक आहे. समजा अशी काही फसवणूक झाली, अडवणूक झाली, तिथं मार्केट कमिटीचं ऑफिस आहे.
नाही नाही तसं.
काय म्हणले?
फसवणूक नाही होत.
अशी फसवणूक होत नाही. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. हिवरे.
हिवरे, शिक्रापूरचे हिवरे.
शिक्रापूर हिवरे.
ही कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
मेघदूत. किती क्रेट आहेत?
ते एक 57 चौकले आणि एक 23 आहे.
अच्छा, स्वतःची का?
हा, स्वतःची.
स्वतःची. काय भाव मागतायत?
एक मागितले 275 आणि एक 300 आसपास.
काय अपेक्षा?
अपेक्षा काय 350 आसपास गेलं पाहिजे.
हो, किती बाजार भाव मिळाला तर टोमॅटो शेती परवडते?
500च्या पुढेच.
500च्या पुढे. आता हा कितवा तोडा आहे?
आमचा दुसरा दिवस.
नवीन लागवड वगैरे?
नवीन आहे ना एक पड लावलेला.
टोमॅटो किती वर्ष करता?
आता तसे करतोय कंटिन्यू, पण आधी मध्ये गॅप देऊनच.
बरं, काय टोमॅटोचा अनुभव
पण आता काही
यंदाच्या वर्षी?
यंदाच्या पेक्षा आता आता मंदी आली सध्या.
सीझन कसा गेला?
गेला बरं, आता स्टार्टिंगच आहे आमची तशी.
अच्छा, स्टार्टिंगच आहे. तर शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळाला तर शेतकऱ्याचे चार पैसे होतील. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बघ, आता हा युवक आलेला. भाऊ कुठून आलास?
कडा असते.
कडा आष्टी. अरे कुठली व्हरायटी घेऊन आला?
अरे मग
अरे मान. काय भाव मागतायत?
काय 250 275 मागतोय.
250, 275. किती क्रेट आणलेत?
172.
आता एवढ्या दूर विक्रीला येतो, काय त्याचं कारण भाऊ?
काय तिथं जवळ मार्केट नाही ना.
जवळ मार्केट नाही. काय इथल्या मार्केटबद्दलच्या काय सूचना?
काय नाही सूचना.
काय सूचना नाही. पैसे वेळेवर मिळतात?
हो.
व्यापारी चांगलं सहकार्य करतात?
करते.
टायमाला.
करतायत. माल खाली करताना काय बाजारभाव कमी वगैरे करत नाही?
करते कमी कधी मध्ये.
कमी करतायत. कशामुळे कमी करतायत?
माल इकडे क्वालिटी फिलिटी
थोडंसं क्वालिटी डाऊन असते, म्हणजे वरचा थर वेगळा आणि खाली टोमॅटो खराब असतात.
वेगळे जर असले तर.
बरं बरं, ठीक आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 250 ते 300, 350 रुपये बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधव टोमॅटोची अतिशय मेहनतीनं काळजी घेत असतात. दिवस रात्र या टोमॅटोची काळजी घेत असताना जर बाजारभाव योग्य नाही मिळाला तर शेतकऱ्याचा मूड ऑफ होतो. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. मोठेवाडी शिरूर.
शिरूर. कुठली व्हरायटी?
अरे वा.
अरे मन, काय भाव मागतायत?
अरे वा, 200, 225.
200, 225. किती लागवड आहे?
7,000 झाली.
7,000 काडी. जुन्नरच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांना खूप मोठी अपेक्षा असते, टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत, शेतकऱ्यांना चार पैसे अधिकचे मिळावेत. बाजार कमी जास्त होत असल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय.
भावच नाही.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला बाजारभावच नाही.
बाजार भावच नाही सध्या.
काय भाव मागतायत?
टोमॅटो राहणार 80 रुपये कॅरेट भाडं आहे, 200 रुपये कॅरेट मागत आहे.
80 रुपये भाडं. कुठून आले?
आम्ही नेवाशे लावले 180 किलोमीटर.
नेवाशावरून. कुठली व्हरायटी?
अरे म्हणे.
आर्यमान. किती क्रेट आहेत?
कॅरेट आणले आम्ही 130 कॅरेट आणले.
किती वाजता आले?
आम्ही इथं आलेलो आहे 12:30 1 वाजता.
बरं बरं. वाहन सावकाश चालवा आणि सावकाश पोहोचा. आता नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होतो, बाजारभाव वाढायला पाहिजेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असणं काही चूक नाही. हे बघा, असा माल कुठे उपलब्ध होऊ शकत नाही. हो नमस्कार. हो, कुठून आले?
नमस्कार. शिरूर.
शिरूर. ही कुठली व्हरायटी?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
350 दिलाय.
350 दिला.
हा.
किती क्रेट आहेत?
ते 75 कॅरेट.
75 आहे. काय मार्केटला सूचना?
काहीच नाही सुद्धा व्यवस्थित.
यंदाचा सीझन टोमॅटोचा
पहिल्यांदाच केलाय.
लागवडच पहिल्यांदा केली, मग काय कसं वाटतं, काय फिलिंग?
हा. चांगले.
चांगलं आहे. मार्केटबद्दलच्या काही सूचना नाही?
काहीच नाही.
एक निश्चित आहे की नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळत असल्यामुळे, विघ्नहर टाइम्स, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळत असल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी टोमॅटो विक्रीला आणण्यासाठी जास्त सक्रिय असतात. नमस्कार भाऊ, आज काय बाजारभाव टोमॅटोला?
नमस्कार नमस्कार. बाजार थोडे आज डाऊनच आहे बरं का.
काय मिळतो बाजारभाव?
200 ते 250, मेघदूत 300.
200 ते 250. व्हरायटी?
अरे मान आणि मेघदूत सव्वा आहे 400 रुपयापर्यंत.
अरे मन साऊ, मेघदूत,
मेघदूत 300 रुपयापर्यंत.
बाजीराव,
कोणता?
बाजीराव, बाजीराव जात माहिती आहे?
भाऊ भाऊ.
नाही नाही, बाजीराव की व्हरायटी आहे ना? अच्छा माहिती.
आणि नवीन अजून
बरं, 108.
हा, 108 आहे, 108 आहे, 300 350 पर्यंत चालू.
108 आहे.
काय शेतकरी म्हणून व्यापाऱ्यांना काय सूचना?
काय नाही, आता काय सूचना काय द्यायची दादा? पुढं जर विकलं तर ते तायडवाद घेते.
त्यांनी पटापट आहे ना 5ला उठून आहे ना लवकर यायला पाहिजे आम्हाला.
अरे हा भाऊ नमस्कार, आज तुमची भेट झाली.
अच्छा अच्छा, बरं बरं. काय म्हणणार नाही?
काय नाही आपलं असं चाल.
नारायणगाव मार्केट.
बरं बरं बरं, चला ठीक आहे, काळजी घ्या.
नाही नाही, शेतकऱ्यांच्या मालाचं थोडं पैसे करून द्या व्यापाऱ्यांना, सांगा तुम्ही तुमच्या पद्धतीने आता.
शेतकऱ्यांच्या पण चार पैसे मिळाले पाहिजे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
नाही नाही, आमचे दादाला पटापट माल घेतात, 20 रुपये जादा घेतात.
शेतकरी आहे तर तुम्ही आहे. अरे वा, पटापट माल घेत बघा. शेतकऱ्याचं हे मत बदललं तुमच्याबद्दल. नक्कीच शेतकरी, व्यापारी आणि या ठिकाणी जे लोक टोमॅटोची वाहतूक करतायत सगळ्यांमध्ये समन्वय राहिला तर थोडस.
अभी क्या देखेगा?
अभी क्या देखेगा भाई, क्या रेट है आज? अभी तुम अच्छा बताया अभी.
बताया तो.
नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. दौंड तालुका, लोणारवाडी.
दौंड तालुका.
लोणारवाडी गाव.
किती किलोमीटर?
150 किलोमीटर.
150 किलोमीटर. काय मिळतो आज बाजारभाव?
बाजाराची परिस्थिती सध्या डाऊनच आहे. 3, 3.25, 3.5 पर्यंत फक्त एक चांगला माल 4 पर्यंत जातोय.
चांगला माल 4 पर्यंत जातोय.
हो.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सुद्धा नाही, थोडी रातची आम्हाला इथं थोडा त्रास होतोय.
काय त्रास होतो?
माणूस अवेलेबल नसल्यामुळं गाड्या कशा पण लागत, त्याच्यामुळे गाड्या आता आणायसाठी उशीर लागतो.
अशा उशीर लागतो.
हो.
चला, तुमची सूचना योग्य आहे, आपण त्यांना नक्की सांगू. आपल्यासोबत एक नारायणगावचे नामांकित व्यापारी आहेत. साहेब नमस्कार. आज तारीख आहे 9 सप्टेंबर 2025. बघू आता टोमॅटोला काय बाजारभाव आज मिळतोय. माल साऊ आहे. साहेब नमस्कार हो, काय बाजारभाव आहे आज?
नमस्कार. बाजार भाव आज साव आहे 250, 300, 325, सुपर 400.
सुपर 400. साऊला?
सावलाच.
मेघदूत?
मेघदूत काय 250 ते 275.
आर्यमान?
आर्यमान 200, 250.
200 250. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. 200, 250, 300, 350 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. एवढ्या कमी बाजारभावामध्ये वाहतूक खर्च देखील परवडत नाही, त्यामुळे व्यापारी बांधवांनी सुद्धा याबाबतची काळजी घेणं अपेक्षित आहे. नारायणगावचं हे टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी जरी फायद्याचं ठरत असलं तरी बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. दूरवरनं या ठिकाणी शेतकरी टोमॅटो विक्रीला येत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा आहे बाजारभाव चांगला मिळावा. दादा नमस्कार हो,
नमस्कार.
कुठून आले?
नारोडी.
नारोडी. काय भाव मागतायत?
250.
नमस्कार हो, काय भाव मागतायत?
मागितलं नाही अजून, मी पहिलं मागितलं.
अच्छा, मागितलेलं. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. शेतकऱ्यांचे चार पैसे करून द्या आपली अशी अपेक्षा आहे. दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत असतात. अगदी दौंड, सातारा, सांगली, बीड, उस्मानाबाद या ठिकाणचे लोक इथं येत आहेत. आपल्यासोबत एक व्यापारी साहेब आहेत. साहेब नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
बाजार आज 300 ते 400 रुपये.
300 ते 400. व्हरायटी मेघदूत.
मेघदूत.
साऊ
साऊ पण 300, 350.
300 350. आज किती आवक असेल अंदाजे?
15-20 एक हजार गेला.
20 एक हजार असतील. धन्यवाद. टोमॅटोला आज अधिकचा बाजारभाव मिळून द्या अशी अपेक्षा आहे. बाबा नमस्कार हो. कुठून आले? सुप्यावरून आले. कुठली व्हरायटी आहे? आर्यमान. काय भाव मागतायत? 100 रुपये. कितवा तोडा आहे बाबा? तोडा कितवा आहे? पाचवा सहावा आहे. काय अपेक्षा मार्केटबद्दल नारायणगावच्या? बाजारभाव वाढले पाहिजे, शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे भाऊ, पैसे वेळेवर मिळतात या ठिकाणी, बाकी काय सूचना नाही. व्यापारी बांधवांनो, टोमॅटोचे पैसे अधिकचे करून द्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकरी खूप प्रचंड कष्ट करत असतो, रात्रंदिवस मेहनत करून तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोच्या बागांना जपतो आणि कवडीमोल जर बाजारभाव असा मिळाला, आता अशी टोमॅटो बा एक नंबर टोमॅटो आहेत, पण बाजारभाव जर 200-250 रुपये मिळाला तर वाहतुकीचा खर्च सुद्धा सुटत नाही.
वाहतुकीचा खर्च सुटत नाही.
बरोबर है.
जा रहे हो की नहीं जाने?
भाई साहब, क्या मंडी आज का रेट क्या है? अरे भाई साहब तो बात भी नहीं करे. देखो, ऐसे जो व्यापारी रहते हैं ना, ऐसे कोई चौली पावली, उनको सबक सिखाना चाहिए. नमस्कार, कुठून आले तुम्ही?
कोरफड.
काय भाव मागतात आज?
300, 350.
व्हरायटी कुठली?
एक.
मेघदूत. कितवा तोडा आहे?
तिसरा चौथा.
तिसरा चौथा आहे. लागवड किती? लागवड किती? लागवड
1000.
एकरी खर्च किती येतो?
एक
आता तुम्ही एवढ्या दूर विक्रीला येता, काय त्याचं कारण?
एक खट्टे माल जातो इथं म्हणून.
एक खट्टी मार्केटला काय सूचना? हे पैसे वेळेवर मिळतात का? व्यापारी सहकार्य करतात का? काय गैरसोय आहे का?
व्यापाऱ्यांचे कसं त्यांचे यांनीच भाव चालणार ते.
मग काय सुचवाल? काय काय तुमची सूचना आहे?
काय
काय सूचना नाही. चला ठीक आहे, हरकत नाही. बाजार कमी झाल्यामुळे, हा काय म्हणाले,
मार्केट कांद्याचा जसा निलाव होतो त्या पद्धतीने झालं पाहिजे.
लिलाव पद्धतीने सुरू केलं पाहिजे. हा म्हणजे शेतकऱ्याच्या चांगल्या मालाला बाजारभाव मिळू शकेल.
म्हणजे सगळ्यांना.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 9 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 20 ते 22 हजार क्रेटची झालेली आहे आणि बाजारभाव 250 ते 300 350 रुपये बाजारभाव मिळतोय. आवक जास्त झाल्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. नारायणगावची मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे या ठिकाणी अधिकचे शेतकरी टोमॅटो विक्रीला या ठिकाणी आणत असतात. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी चांगली करून आणा आणि जो वरचा थर तुम्ही लावता तीच टोमॅटो खाली असू द्या, जेणेकरून बाजारभाव चांगला मिळण्यामध्ये फायदा होऊ शकतो. व्यापारी बांधवांना विनंती आहे, शेतकरी टोमॅटोची काळजी तळहाताच्या फोडाप्रमाणे घेत असतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा बाजारभाव योग्य द्या. नारायणगाव मार्केट कमिटीचे म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असलेले सगळे कर्मचारी शेतकऱ्यांना चांगलं सहकार्य करतायत, असंच सहकार्य ठेवा. टोमॅटोचा बाजारभाव वाढवून देण्यासाठी संचालक मंडळ आणि इथले व्यापारी शेतकऱ्यांचा दुवा घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.